प्रेमात एखादी व्यक्ती कोणत्या थरापर्यंत जाईल याचा काही नेम नाही. बिहार येथे एक तरुण दीडशे किलोमीटर दूर राहणाऱ्या प्रेयसीला भेटायला गेला, तेव्हाच दोघेही गावातील एका बंद खोलीत असल्याची कुणकुण गावकऱ्यांना लागली. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर हे प्रकरण आहे बिहारमधील जमुई जिल्ह्यातील, जिथे जावतारी गावातील रहिवासी असलेल्या आरती कुमारीचे पाटणा जिल्ह्यातील पंडारक येथील रामसेवक यांच्याशी प्रेमसंबंध होते. रामसेवक यांनी सांगितले की चार वर्षापूर्वी एका अनोळखी नंबरवरून त्याला आरतीचा फोन आला. रॉंग नंबर असतानाही दोघांमधील संवाद वाढला. त्यानंतर दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. दरम्यान आरती आणि रामसेवक गेल्या चार वर्षापासून एकमेकांना भेटत राहिले. एवढंच नव्हे तर रामसेवक कित्येकदा आरतीला भेटण्यासाठी तिच्या घरी आला. आरतीच्या आईला त्यांच्या प्रेम प्रकरणाची माहिती होती असं रामसेवकनं सांगितलं. रामसेवक हा पाटणा येथील एका कंपनीच्या मायक्रो फायनान्स कंपनीत नोकरी करतो. नाताळची सुट्टी असल्याने तो आरतीला भेटण्यासाठी तिच्या गावी गेला. त्यावेळी दोघेही एका खोलीत असल्याची गावकऱ्यांना माहिती मिळाली. त्यानंतर गावकऱ्यांनी त्या खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला. आरती आणि रामसेवक यांनी खोलीतून बाहेर काढण्यासाठी गावकऱ्यांना विनंती करण्यास सुरुवात केली. मात्र त्यावेळी गावकऱ्यांनी दोघांसमोर एक अट ठेवली की दोघांनाही एकमेकांसोबत लग्न करावे लागेल तरच त्यांना खोली बाहेर काढलं जाईल. अखेर रामसेवक आणि आरती यांना गावकऱ्यांची अट स्वीकारावी लागली. गावकऱ्यांनी त्यांचे जागीच लग्न लावून दिले. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या प्रकरणाची चर्चाही होत आहे. मात्र लग्नानंतर आरतीचं कुटुंब खूप आनंदी असून तिच्या आई-वडिलांनीही दोघांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.